రామకృష్ణ రీ మౌలీ సలా ఆయ విఠురాయా సోన చీరి అండరి పండరి అి పండరి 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 విఠురాయా సోనగ విఠూ రాయా సోన చీ పండ పండరి పండరి अशी पंढरी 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 विठुरायाची सोन्याची नगरी विठुरायाची सोन्याची नगरी देवाची पालखी आली हो भक्तांची गर्दी झाली हो देवाची पालखी आली हो भक्तांची गर्दी झाली हो घेऊन पताका पताका खांद्यावरी घेऊन पताका पताका खांद्यावरी विठुरायाची सोन्याची नगरी जरी विठुरायाची सोन्याची नगरी अशी पंढरी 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 अशी पंढरी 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 विठुरायाची सोन्याची नगरी विठुरायाची सोन्याची नगरी स्वरातम रुदुंग वाजतो वारकरी तालात नाचतो स्वरातम तो स्वरात वाजतो वारकरी तालात नाचतो मुखाने म्हणतो तो हरी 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 मुखाने म्हणतो म्हणत हरी हरी विठुरायाची सोन्याची नगरी विठुरायाची सोन्याची नगरी अशी पंढरी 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 अशी पांढरी पंढरी पंढरी विठुरायाची सोन्याची नगरी विठुरायाची सोन्याची नगरी संत तुका वाळवंटी भक्त जना वाट पाहती संत तुका वाळवंटी भक्त जना वाट पाहती घालती लोटांग சரணவரினாட்டாவ சோனச்சி நாடறி பண்டறி ஆடாரி பண்டறி விடூராய்ச்சி சோனச்சி நா विठुराया सो्याचना गी आ पंढरी पंढरी पण्डारी अशीपण्डरी पंढरी पंढरी विठुरायाची सोन्याची नगरी विठुरायाची सोन्याची नगरी विठुरायाची सोन्याची नगरी